आवाज कुणाचा? एकनाथ शिंदे साहेब आगे बढ़ो. वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचा वंदनीय. जय शिवाजी.
आता आणायच्या चक्करमध्ये राहील, पूर्ण अर्धवट नको. आम्ही सर्व त्या भागातील हिंदू या किल्ल्यावरती मातीचं मंदिर आहे असं म्हणणारे त्यावेळची असणारी सर्व मंडळी ज्यांनी जो लढा दिला त्यापैकी त्यांच्याबरोबर असणाऱ्या सर्व सहकाऱ्यांचं खरं तर अभिनंदन करावं या दृष्टिकोनातून आणि समस्त सर्व नागरिक त्यांचं कौतुक करावं यासाठी आज ही पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली. या संदर्भातली पूर्ण माहिती आपल्याला द्यावी. खरं तर या निर्णयामुळे आम्हा सर्व कल्याण डोंबिवली असेल किंवा ठाणे जिल्ह्यातील असणाऱ्या आम्हा सर्वांना की जे बाल्यावस्थेपासून आमची सर्वांची जी आस्था होती, या आस्थेचं जे स्थान होतं ते आज पुन्हा एकदा या निर्णयामुळे ते मंदिरच आहे म्हणून न्यायालयाने जे घोषित केलं त्याबद्दल मी न्यायालयाचं खूप खूप धन्यवाद देतो. आणि यामध्ये मी फक्त शासनाला एवढंच विनंती करणार आहे की आज झालेल्या निर्णयाची येणाऱ्या काळामध्ये ही योग्य प्रकारे अंमलबजावणी करणं ही गरजेची असते, ती शासनाने सुद्धा करणं हे अपेक्षित आहे. मी आदरणीय Maharashtra राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव माजी मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजी यांनी असेल, स्वर्गीय दिघे साहेब असतील, त्याचबरोबर सर्व हिंदू संघटना असतील की ज्यांनी यामध्ये घेतलेली प्रचंड मेहनत यामुळे हे सहजपणे शक्य झालं. स आमच्यासारख्या सर्व या भागात राहणाऱ्या सर्वांचं मत आहे. त्यामुळे असेच अनेक विषय ते गेल्या वर्षानुवर्ष प्रलंबित आहेत. श्रीमलंग हा सुद्धा विषय जो आहे तो गेल्या वर्षानुवर्ष असाच प्रलंबित आहे. त्याही विषयामध्ये जातीने लक्ष घालून त्याही विषयाला लवकरात लवकर मार्गस्थ करणं हे सुद्धा गरजेचं आहे असं आम्हा सर्वांना वाटतं. आणि Maharashtra शासनाचा जो निर्णय होता तो कोर्टाने त्या बाजूने निकाल दिला, त्याबद्दल आज कोर्टाचं खरं तर आभार मानायला हवं, कारण अठ्ठेचाळीस वर्षाच्या प्रतीक्षेनंतर हा निर्णय हा दिला गेलेला आहे. खरं तर हे निर्णय जे आहेत ते निर्णय त्या त्या वेळेला झाले असते तर हा जो तिढा आहे तो गेल्या अनेक वर्षाचा जो तिढा आहे की जो लवकर मार्गी लागला असतो.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने आपण लाभलेला हा दुर्गाडी किल्ला आणि या दुर्गाडी किल्ल्याच्या एका संघटनेने कोर्टात दावा केला पन्नास वर्षापूर्वी, अठ्ठेचाळीस वर्षापूर्वी की ही जागा आमची आहे आणि आज कोर्टाने तो दावा फेटाळण्यात आला, कोर्टाने दावा फेटाळून लावला आणि ही हिंदूंचीच वहिवाट आहे. हा इथे दुर्गा मातेचंच मंदिर आहे, दुर्गाडी आईचं मंदिर आहे असं जाहीर केलं आणि आज मी कोर्टाचं मनापासून आभार मानेन. हिंदू संघटना असतील, अनेक याच्यात ज्यांनी ज्यांनी भाग घेतला त्या संघटना असतील, आमचे आदरणीय हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी आदेशाप्रमाणे आपले Maharashtra चे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या आदेशाने आम्ही सर्वजण हा दुर्गाडी किल्ल्यासाठी लढत होतो. भरपूर जण याच्यासाठी प्रयत्न करत होते की ही हिंदूंची वहिवाट आहे आणि आज कोर्टाने जाहीर केलं की ही हिंदूंची वहिवाट. आज संपूर्ण कल्याण परिसरात, डोंबिवली परिसरात आनंदाचं वातावरण आहे. आज आम्ही डोंबिवली शहर शाखेच्या वतीने, कल्याण ग्रामीणच्या वतीने आज आनंद साजरा करतो की आम्हाला दिलेला न्याय, आता हाच न्याय मलंगगडसाठी लवकरात लवकर देण्यात यावा. जसा प्रभू रामचंद्राला पाचशे वर्षातनं कोर्टाने म्हणजे पाचशे वर्षापूर्वी जी वाट पाहत होतो आणि कोर्टाने निर्णय दिला राम मंदिर प्रभू रामचंद्राचं मंदिराचं तेही आपल्या बाजूला लागला. आता दुर्गाडी किल्ल्याचा लागला, आता मलंगगड बाकी, एवढं मलंगगडच झालं तर अजून त्याच्यात अजून भरीस भर होईल. आणि ही हिंदूंचीच वहिवाट, जे आम्ही जे खरं बोलतो, जे सांगतो की आमचं आहे, कोणीतरी हडप करण्याची बाजू घेतो की आमची जागा आमची जागा, पण ही हिंदूंची जागा आहे. आज कोर्टाने जाहीर केलं त्याबद्दल मी कोर्टाचं मनापासून आभार मानतो, हिंदू संघटनेचा आभार मानतो आणि खास करून Maharashtra चे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांचा आभार मानतो की त्यांनी प्रयत्न केला आणि हा दुर्गाडी किल्ला आपल्या ताब्यात आला.
एकोणीसशे शहात्तर साली मजलिसे मुसावीर या संघटनेनं दावा दाखल केला होता. तो दावा त्यांना त्या दुर्गाडी किल्ल्याची मालकी हक्क आणि तिथं मस्जिद आहे आणि एक ईदगाह आहे त्याच्या अनुषंगाने त्याची मालकी मिळावी म्हणून तो दावा दाखल केला. त्या दाव्यामध्ये निशाणी चौऱ्याऐंशीवरती कोर्टाने हुकूम केला की जैसे ती परिस्थिती मेंटेन करावी. परत एकोणीसशे चौऱ्याण्णव साली निशाणी एकशे एकतीस आणि एकशे सदोतीसवरती कोर्टाने हुकूम केला की Maharashtra शासन जे आहे त्यांनी दुर्गाडी किल्ल्याची दुरुस्ती करावी पी डब्ल्यू डी डिपार्टमेंटमार्फत आणि त्याचा अहवाल सादर करावा. मग त्या अनुषंगानं दुरुस्तीचे अधिकार शासनाला दिले आणि ही जी जागा आहे ती मुळात शासनाची आहे, शासनाच्या मालकीची आहे आणि त्या जागेवर कुणालाही हक्क सांगता येणार नाही अशा शासकीय कागदपत्राच्या आधारे शासनाने त्याची बाजू मांडलेली आहे आणि त्या अनुषंगाने त्यांचं जे लिखित जबाब आहे तो पण कोर्टात दाखल केलेला आहे. त्यानंतर या दाव्याच्या कामी एकोणीसशे सहासष्ट साली शासनाने ह्या जागेचा ताबा घेतलेला होता आणि कल्याण महानगरपालिका तत्कालीन जी कल्याण नगर परिषद होती त्यांना ती जागा अलॉट केली होती आणि कल्याण नगरपालिकेने त्यांच्या अखत्यारीत या जागेचा उपयोग करावा आणि वेगवेगळे कार्यक्रम घ्यावेत असंही केलं होतं. परंतु त्या अनुषंगानं कारवाई न केल्यामुळे कल्याण नगर नगरपालिकेकडून ती जागा परत शासनाने ताब्यात घेतली आणि आज रोजी त्या जागेचं मालक शासन आहे. त्या ठिकाणी विधिमंडळात वेगवेगळे प्रश्न विचारले गेले होते, त्या प्रश्नाला उत्तर दिले गेली आणि शासनच या जागेचा मालक आहे. या ठिकाणी जर कुठल्याही कार्यक्रम किंवा धार्मिक कार्यक्रम घ्यायचे असेल तर शासनाची म्हणजेच कलेक्टरची परवानगी घ्यावी लागते आणि हा दावा मुदतबाह्य झाला म्हणजे मुदतीच्या आत दाखल केला नाही म्हणून मेहरबान कोर्टाने त्याच्यावरती एक प्राथमिक मुद्दा काढला होता. त्या मुद्द्याच्या आधारे सदरचा दावा आज रोजी निकाली काढलेला आहे. त्यामुळं मुळात जागेची जी मालकी आहे ती शासनाचीच आहे आणि शासनच या जागेचं मालक आहे हे सिद्ध झालेलं आहे आणि शासनाला या जागेचा वापर करण्याचे पूर्ण अधिकार आहे.
तर तो वास्तू आहे, त्याचं मध्यंतरी काही भिंती वगैरे कोसळून म्हणजे जे मूळ हे होतं स्वरूप ते नष्ट होण्याच्या मार्गावर होतं. त्यामुळे चौऱ्याण्णव साली शासनाने अर्ज केला होता की याची दुरुस्ती करण्याची परवानगी द्यावी. त्या अनुषंगानं कोर्टानं सुद्धा परमिशन दिली होती आणि त्या अनुषंगानं दुरुस्ती केलेली होती. आताही त्याचा किल्ल्याचा काही भाग कोसळण्याची शक्यता आहे आणि परत जे मूळ वास्तू आहे, जी जुनी पुरातन शिवकालीन काळापासून जी जी वास्तू आहे तिचं अस्तित्वच नष्ट होण्याची शक्यता आहे. त्यामुळे ते वास्तूचं जे अस्तित्व आहे ते परत पूर्ववत करणं आणि ती वास्तू पुरातत्व वास्तू म्हणून जपणं हा शासनाचा मूळ उद्देश आहे. त्याच्यामागे तर ही याकडे ही जागा त्यांच्या मालकीची आहे, टायटल डिस्प्युटेड आहे, मुळात शासनाच्या मालकीची असल्यामुळे वक्फ बोर्डाकडं हा जो दावा आहे तो हस्तांतरित करण्याचा प्रश्न उद्भवत नाही. तो प्रश्न सुद्धा निकाली काढलेला आहे या अगोदर मेहरबान कोर्टाने.
एक याचिका करता आहे, नेमकं काय आहे?
प्रकरण असं होतं की या जागी मस्जिद आणि ईदगाहची एक भिंत आहे, म्हणजे मुस्लिम धर्मियाचं प्रार्थना स्थळ आहे आणि ते स्थळ असल्यामुळे त्यांच्या मालकीची ती जागा आहे आणि त्यांना ती जागेची मालकी मिळावी म्हणून तो दावा दाखल केला होता त्यांनी.
आज कल्याण दिवाणी न्यायालयामध्ये सदरच्या खटल्याबाबतचा सुनावणी होती आणि आमच्या माहितीप्रमाणे ती सुनावणी आज सकाळी पार पडलेली आहे आणि त्याबद्दलचा शासनाच्या बाजूने सदरचा निकाल लागल्याचे सध्या पत्रदर्शनी यामध्ये जोपर्यंत निकालाचे प्रत हे आपल्यापर्यंत पोहोचत नाही तोपर्यंत त्यावरती भाष्य करणं योग्य होणार नाही. त्या अनुषंगाने आज दुर्गाडी परिसरात संपूर्ण याच्यामध्ये पूर्ण परिमंडळ तीन मध्ये योग्य तो पोलीस बंदोबस्त त्या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे आणि ज्या ज्या ठिकाणी महत्त्वाचे पॉईंट्स आहेत त्या ठिकाणी योग्य तो बंदोबस्त ठेवलेला आहे. कोणत्याही प्रकारच्या त्या ठिकाणी शांतता भंग होऊ नये म्हणून सदरचा बंदोबस्त सगळीकडे ठेवण्यात आलेला आहे. त्यामुळे सध्या परिस्थिती शांत आहे. त्यामध्ये कोणत्याही अफवावरती कोणत्याही नागरिकांनी विसंबून राहू नये अशा प्रकारचं आवाहन ठाणे पोलीस दलातर्फे करण्यात येत आहे.
तर नेमका हा दावा.
त्याबद्दलचं जे काही कोर्टाचे ॲग्रीमेंट्स आहे किंवा त्याबद्दलचं भाष्य करणं आता योग्य होणार नाही. जोपर्यंत कोर्टाची निकालाची प्रत आपल्याकडे प्राप्त होत नाही तोपर्यंत त्याबद्दलचं काही भाष्य करणं अधिकृतरित्या योग्य होणार नाही. पण प्राथमिक माहितीनुसार जो दावा होता त्यामध्ये शासनाच्या बाजूने सध्याचा निकाल लागल्याबाबतचे प्राथमिक माहिती आहे आणि त्या अनुषंगाने योग्य तो बंदोबस्त सर्व परिसरामध्ये ठेवलेला आहे.
खास करून.
त्या दुर्गाडी किल्ला असेल किंवा सगळ्या ठिकाणी आपण बंदोबस्त ठेवलेला आहे, जेणेकरून या अनुषंगाने कोणत्याही प्रतिक्रिया उमटू नये त्याकरता हा बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे आणि सगळीकडे वातावरण शांत आहे.